नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपले M P S C Times या यूट्यूब चॅनलमध्ये. तर डेली करंट अफेअर्सची क्विज क्रमांक ही तीन आहे. फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमधील जे काही करंट अफेअर्स होईल त्यावरती आपण महत्त्वाचे एम सी क्यूचे क्विज जे आहेत ते आपण बनवतो विश्लेषणासहित. तर निश्चितपणे तुम्ही बघून घ्या. नंतर आपण वन लाईनर सिरीजसुद्धा तुमच्यासाठी घेऊन येईन, जेणेकरून तुमची क्विकमध्ये त्याचीसुद्धा रिव्हिजन होऊन जाईल. आता प्रश्न उत्तर त्याचं विश्लेषण स्वरूपामध्ये ही सिरीज आहे, त्याच्यामुळे नक्की शेवटपर्यंत तुम्ही व्हिडिओ जो आहे हा बघत चला. निश्चितपणे तुम्हाला याचा फायदा जो आहे तो परीक्षेमध्ये होऊन जाईल. तर आता सुरुवात करूया. तर बघा, पहिला प्रश्न कसा आहे, पहिल्या रायसीना मध्य पूर्व परिषदेचे यजमान कोणते शहर आहे? बघा काय प्रश्न आहे, पहिल्या रायसीना मध्य पूर्व परिषदेचे यजमान कोणते शहर आहे? तर याचे योग्य उत्तर आहे अबुधाबी. तर अबुधाबी जे आहे हे पहिल्या रायसीना मध्य पूर्व परिषदेचे यजमान शहर आहे. तर पहिली रायसीना मिडल ईस्ट परिषद अबुधाबी यू ए ई येथे अठ्ठावीस एकोणतीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आयोजित करण्यात आली होती. परराष्ट्र मंत्री डॉक्टर एस जयशंकर हे प्रमुख पाहुणे होते. डॉक्टर जयशंकर यांनी सत्तावीस ते एकोणतीस जानेवारी दोन हजार पंचवीस या कालावधीत यू ए ई ला भेट दिली. यू ए ई म्हणजे काय? संयुक्त अरब अमिराती, ठीक आहे, युनायटेड अरब एमिरेट्स. जून दोन हजार चोवीस मध्ये त्यांची पुनर्नियुक्ती झाल्यानंतर यू ए ई ची ही त्यांची तिसरी भेट होती. रायसीना संवाद ही भू राजकारण आणि भू अर्थशास्त्रावरील भारताची सर्वोच्च परिषद आहे. ऑब्झर्व्हर रिसर्च फाउंडेशन, यू ए ई चे परराष्ट्र मंत्रालय आणि भारताच्या परराष्ट्र मंत्रालयाने या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. परिषदेने प्रादेशिक आणि जागतिक एकात्मतेवर चर्चा करण्यासाठी धोरणकर्ते, शैक्षणिक, मीडिया आणि व्यावसायिक नेत्यांना एकत्र आणलेलं होतं. तर निश्चितपणे हा प्रश्न लक्षात ठेवा. तर पहिल्या रायसीना मध्य पूर्व परिषदेचे यजमान कोणते शहर आहे? तर त्याचं उत्तर आहे अबुधाबी. पुढचा प्रश्न बघा, घरगुती वापर खर्च सर्वेक्षण कोणत्या मंत्रालयाने प्रकाशित केले आहे? प्रश्न व्यवस्थित ऐका. घरगुती वापर खर्च सर्वेक्षण एच सी ई एस कोणत्या मंत्रालयाने प्रकाशित केले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे सांख्यिकी आणि कार्यक्रम अंमलबजावणी मंत्रालय. तर घरगुती वापर खर्च सर्वेक्षण सांख्यिकी आणि कार्यक्रम अंमलबजावणी मंत्रालयानं प्रकाशित केलेलं आहे. सांख्यिकी आणि कार्यक्रम अंमलबजावणी मंत्रालयाने दुसऱ्या घरगुती वापर खर्च सर्वेक्षणातून निष्कर्ष जारी केले आहेत. सर्वेक्षणात वस्तू आणि सेवांवर होणाऱ्या घरगुती खर्चाचा डेटा गोळा केला जातो. हे आर्थिक कल्याणाचे मूल्यांकन करण्यास, ग्राहक किंमत निर्देशांक अद्यतनित करण्यास आणि गरिबी आणि असमानता मोजण्यास मदत करते. मासिक दरडोई उपभोग खर्च हे विश्लेषणासाठी मुख्य सूचक आहे. प्रमुख राज्यांमध्ये दोन हजार तेवीस चोवीस मध्ये शहरी ग्रामीण वापरातील फरक कमी झालेला आहे. ग्रामीण आणि शहरी दोन्ही भागातील सर्व प्रकारच्या घरगुतींसाठी एम पी सी ई वाढलेला आहे. एम पी सी ई म्हणजे मासिक दरडोई उपभोग खर्च.
केरळमध्ये सर्वात कमी शहरी ग्रामीण एमपीसी अंतर आहे. त्यानंतर पंजाब, आंध्र प्रदेश आणि बिहारचा क्रमांक लागतो. जवळजवळ सर्व प्रमुख राज्यांमध्ये उपभोग असमानता कमी झालेली आहे. गिनी गुणांक दोन हजार तेवीस चोवीस मध्ये पॉईंट दोनशे सदतीस ग्रामीण आणि पॉईंट दोनशे चौऱ्याऐंशी शहरी पर्यंत जो आहे हा घसरलेला आपल्याला दिसून येतो. कशा माध्यमातून? घरगुती वापर खर्च सर्वेक्षण जो जारी केला सांख्यिकी आणि कार्यक्रम अंमलबजावणी मंत्रालयातून, त्यामधून ह्या गोष्टी सगळ्या आपल्याला उघड होत आहेत. ठीक आहे, तर निश्चितपणे हा प्रश्न लक्षात ठेवा. तर घरगुती वापर खर्च सर्वे कोणत्या मंत्रालयाने प्रकाशित केलेला आहे? सांख्यिकी आणि कार्यक्रम अंमलबजावणी मंत्रालय. पुढचा प्रश्न बघा, एक्झिओम मिशन चार साठी पायलट म्हणून कोणाचे नाव देण्यात आलेलं आहे? प्रश्न ऐका, एक्झिओम मिशन चार साठी पायलट म्हणून कोणाचे नाव देण्यात आलेले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे शुभांशु शुक्ला. तर एक्झिओम मिशन चार साठी शुभांशु शुक्ला यांचं पायलट म्हणून नाव जे आहे ते देण्यात आलेलं आहे. भारतीय हवाई दलाचे अधिकारी आणि इस्रो अंतराळवीर शुभांशु शुक्ला यांना एक्झिओम मिशन चार साठी पायलट म्हणून नियुक्त करण्यात आलेलं आहे. एक्झिओम फोर हे इंटरनॅशनल स्पेस स्टेशनसाठी चौथे खाजगी अंतराळवीर मिशन आहे. हे अभियान नासाच्या सहकार्याने एक्झिओम स्पेसनं आयोजित केलेलं आहे. क्रू नासाच्या केनेडी स्पेस सेंटरमधून स्पेस एक्स ड्रॅगन स्पेसक्राफ्टवर प्रक्षेपित करेल. ते चौदा दिवस I S S वर वैज्ञानिक संशोधन आणि तंत्रज्ञान प्रात्यक्षिके आयोजित करतील. ठीक आहे, तर निश्चितपणे लक्षात ठेवा. तर एक्झिओम मिशन चार साठी पायलट म्हणून शुभांशु शुक्ला यांची निवड जी आहे ही करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न आहे, बातम्यांमध्ये दिसणारा पॉइंट निमो कोणत्या महासागरात आहे? तर याचं योग्य उत्तर आहे पॅसिफिक महासागर. तर बातम्यामध्ये दिसणारा पॉइंट निमो हा पॅसिफिक महासागरामध्ये आहे, लक्षात ठेवा. तर I N S V तारिणीवर बसलेल्या दोन तरुण भारतीय नौदल अधिकाऱ्यांनी नुकतीच नाविका सागर परिक्रमा दोन दरम्यान दक्षिण पॅसिफिक मधील पॉइंट निमो पार केली. I N S V Tarini, लक्षात ठेवायचं आहे. पॉइंट निमो हा दुर्गमतेचा महासागरीय ध्रुव आहे जो पृथ्वीवरील कोणत्याही भूभागापासून सर्वात दूरचा बिंदू आहे. हे दक्षिण पॅसिफिक महासागरात स्थित आहे आणि समुद्राखाली असलेल्या वीस हजार लीग्सच्या कॅप्टन नेमोच्या नावावरून हे नाव जे आहे ते देण्यात आलेलं आहे. हे जवळच्या जमिनीपासून सुमारे दोन हजार सहाशे अठ्ठ्याऐंशी किलोमीटर अंतरावरती आहे आणि सर्वात जवळची मानवी उपस्थिती बहुतेक वेळा आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकावरील अंतराळवीर असते. या प्रदेशात कमीत कमी सागरी जीवसृष्टी आहे आणि दुर्गमतेमुळे अवकाशातील जंक विल्हेवाटीसाठी ह्या पॉइंट निमोचा जो आहे हा उपयोग किंवा वापर जो आहे हा केला जातो. तर निश्चितपणे हा प्रश्न लक्षात ठेवा. बातम्यामध्ये दिसणारा पॉइंट निमो कोणत्या महासागरामध्ये आहे? तर तो आहे पॅसिफिक महासागर.
पुढचा प्रश्न बघा, जागतिक दुर्लक्षित उष्णकटिबंधीय रोग दिवस दरवर्षी कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर याचं योग्य उत्तर आहे तीस जानेवारी. तर जागतिक दुर्लक्षित उष्णकटिबंधीय रोग दरवर्षी तीस जानेवारी रोजी साजरा केला जातो. तीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी जागतिक दुर्लक्षित उष्णकटिबंधीय रोग एन टी डी एस दिनानिमित्त इंडिया गेट जे आहे हे जांभळ्या आणि केशरी रंगात प्रकाशित करण्यात आलेलं होतं. दोन हजार बावीस पासून दरवर्षी तीस जानेवारी रोजी जागतिक एन टी डी दिवस साजरा केला जात आहे. एन टी डीज बद्दल जागरूकता आणि जागतिक कृतीची गरज या दिवसाचा उद्देश आहे, कारण ठळक करण्यासाठी जगभरातील प्रतिष्ठित खुणा प्रज्वलित केल्या जातात. म्हणजे जसं इंडिया गेट जे आहे हे जांभळ्या आणि केशरी रंगाने प्रकाशित करण्यात आलेलं होतं, त्याचप्रमाणे याचं कारण ठळक करण्यासाठी जगभरातील ज्या काही प्रसिद्ध खुणा असतील ह्या काय करतात, प्रज्वलित केल्या जातात. एन टी डी हे संसर्गजन्य रोग आहेत जे प्रामुख्याने उष्णकटिबंधीय प्रदेशातील गरीब समुदायांना प्रभावित करतात. इतर प्रमुख आरोग्य समस्यांच्या तुलनेत या आजारांवरती लक्ष जे आहे हे कमी दिलं जातं. त्याच्यामुळं जागतिक दुर्लक्षित कटिबंधीय रोग हा दरवर्षी तीस जानेवारी रोजी जो आहे हा साजरा केला जातो. ठीक आहे, तर अशा प्रकारचे एकूण पाच प्रश्न आहेत. जर तुम्ही आता कंबाईनची गट क ची परीक्षा जर देणार असाल पूर्व परीक्षा, तर तुमच्यासाठी जी के टुडेच्या पी डी एफ जे आहे ते आपण पूर्णपणे मराठीमध्ये बनवलेले आहेत कम्प्लिटली दोन हजार चोवीसच्या. जर तुम्हाला हवे असतील तर त्याची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, निश्चितपणे जाऊन या व्हिडिओचं डिस्क्रिप्शन चेक करा. आणि डेली करंट अफेअर्सच्या क्विजसाठी आपलं चॅनल सर्वांनी जे आहे ते नक्कीच सर्वांनी सबस्क्राईब करून ठेवा. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओ सेशनमध्ये. Thanks for watching guys and all the best.